रसिको नमस्कार, मी namdeo garud माझ्या namdeo garud special teacher या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतोय. रसिको, आज मी आपल्या सर्वांसमोर माझा एक स्वानुभव कथन करणार आहे. अगदी अगदी जो अनुभव मला स्वतःला आला होता, हा अनुभव ऐकण्या किंवा सादर करण्या अगोदर आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा कृपया. हा अनुभव आहे, तारीख होती 14 जून 2001. त्यावेळेला मी आठवीत होतो आणि आठवीचा तो काळ अतिशय बालपणीचा काळ, शाळेत असल्यामुळे फार अशी शाळेबद्दल ओढ होती, नाही असं नाही, पण झालं असं की नेमकीच सातवीतनं आठवीत गेलो आणि छान ओढ होती की आता आपल्याला भोसरीला छान शिवाजी हायस्कूलला जायला मिळणार आणि आपण आता एका नव्या ओढीने शाळेत जायचं. परंतु तरी सुद्धा मन काही फार तयार होत नव्हतं शाळेत जायला, कारण खूप आठवण यायची आणि अगदी आठवीपर्यंत खूप रडायला यायचं. आणि झालं असं की मग 14 जून 2001 उजाडली, पावसाळ्याचे दिवस, नेमकाच पाऊस लागणार होता आणि माझं गाव जे आहे ते माटेगाव आहे. माझं गाव बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये गाव आहे. अत्यंत ग्रामीण आणि विकासाची फार काही कुठची गंगाजळी गावापर्यंत पोहोचली नाही, म्हणून बऱ्यापैकी थोडंसं मागासलेपण हे निश्चित आहेच. आणि अत्यंत मग 14 जूनच्या सकाळी सकाळी छान सगळी तयारी केली, आईने बॅग भरली, वडिलांनी मला मदत केली आणि हे सगळं करत असताना मन अजिबात तयार होत नव्हतं. तरी सुद्धा जड मनाने मग कसं तरी लवकरात लवकर घर सोडलं. आमच्या गावाच्या बाजूला एक उमापूर नावाचं गाव आहे, 4 किलोमीटर वगैरे असेल त्या गावाने आलो. आणि त्या काळात काय व्हायचं, गाड्या नसायच्या बऱ्याचदा, कच्चा रस्ता, पायी बऱ्याचदा सफर करत करत आम्ही उमापूरपर्यंत पोहोचलो. आणि मग काय करायचं, तर कशी बशी एकदाची पुण्याचा प्रवास करण्यासाठी मला 9 वाजताची सकाळची पुण्याला जाणारी माजलगाव पुणे नावाची गाडी मिळाली. माजलगाव हा बीड जिल्ह्यातला एक तालुका आहे. तर ती गाडी एसटी होती, लाल डबा, भरगच्च भरलेला. थोडी थोडी वाद विवाद करत करत कशी बशी वडिलांच्या मदतीने मला जागा मिळाली आणि छानपैकी माझा प्रवास सुरू झाला. दरम्यान झाला असं की प्रवास तर छान चालू होता, गावांमागनं गावं, खेड्यांमागनं खेडी, पुढे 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 रस्ता पादाक्रांत करत करत आम्ही पुण्याच्या दिशेने चाललो होतो. उमापूरच्या नंतर शेवगाव गेलं, शेवगाव नंतर नगर गेलं. कधी उसाचा रस, कधी शेंगदाणे, कधी लेमन गोळ्या, असं बरंच काही विकणारी मंडळी गाडीमध्ये येत होती आणि आम्हाला सगळ्यांना बऱ्याच गोष्टींची भुरळ घालून जात होती आणि फेरीवाले येत होते. पण मला मात्र मनात असं वाटायचं की शाळा अजिबात लवकर यायला नको. आणि झालं असं मित्र की नगर गेलं, त्यानंतर तो पुढे सगळा शिरूर पर्यंतचा जो भाग आहे सगळा आम्ही प्रवास केला. आणि साधारण दुपारचे म्हणजे 9 वाजताची गाडी निघली होती आणि दुपारी 3 वाजेपर्यंत पुण्यात आम्ही पोहोचणं अपेक्षित होतं. दरम्यान 2:15चा वगैरे तो वेळ असेल दुपारचा. शिरूरच्या पुढे घोडनदी आहे, तुम्हाला माहिती आहे शिरूर तालुका जो आहे पुणे जिल्ह्यातला, तो घोडनदी त्याला फार मोठं वलय आहे, प्रचंड पाणीदार आणि बागायतदार शेतकऱ्यांची सगळी जमीन. आणि मग त्या घोड नदीच्या तिथे पूल तो क्रॉस केला आणि रस्त्याने पुढे जात असताना अचानकपणे आमच्या गाडीचा जो ड्रायव्हर होता ST महामंडळाचा, तो गाडीला त्याला असं वाटलं की काहीतरी गाडीला आडवं आलं, म्हणून तो एका टू व्हीलर का फोर व्हीलरला क्रॉस करायला गेला आणि चक्क त्या क्रॉस करण्याच्या नादामध्ये गाडी एका झाडाला जाऊन आदळली आणि ती गाडी इतकी भयानक आदळली की अक्षरशः पूर्ण गाडी राईट साईडला म्हणजे ड्रायव्हर साईडला पूर्ण गाडी म्हणजे पूर्ण पलटी झाली. आणि ड्रायव्हर असणारा जो होता त्याने त्याच्या चपळ आणि कौशल्याने त्याने उडी मारली, तो निघून गेला. आम्हाला काहीही कळत नव्हतं. अचानक लोकांची माऊली माऊली रामकृष्ण हरी अशा जोरजोरात किंकाळ्या आरोळ्या आल्या आणि मग त्यामुळे आम्ही जाम घाबरलो. म्हणजे अक्षरशः तुम्हाला खोटं सांगत नाही, माझ्या समोर एक जण बसले होते, त्यांचा अक्षरशः कंबर पत्र्याने पूर्ण एसटीचा जो पत्रा असतो साईडचा तो कापला, त्यांनी कापलं गेलं. आणि आम्ही दोघं तर कुठच्या कुठे उडालो, आमचं आम्हालाच कळलं नाही. वडील आणि आम्ही दोघं होतो प्रवास करत. त्या प्रवासामध्ये सुदैवाने मला फार नाही लागलं, पण माझ्या वडिलांना भयानक त्या प्रवासाचा आणि भयानक अनुभव वाईट आला. याचं कारण असं की डावा जो कान आहे त्यांचा, तो कान असा पूर्ण कापला गेला आणि त्या पत्र्यांनी पूर्ण त्यांच्या कानाचा ठावच घेतला म्हणेन मी. आणि तिथपासनं म्हणजे तो जो सगळा प्रकार झाल्यानंतर ती डिझेलची काय टॉकी फुटणं, गाड्याचे गिअरबॉक्स तुटणं, असं काय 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 प्रकार झाला. गाडी पडल्यानंतर 15 मिनिटं आम्ही बेशुद्ध होतो. बाकी प्रवाशांचं माहित नाही मला, पण आम्ही तरी दोघं 15 मिनिटं बेशुद्ध होतो. कोणी कोणाला काही ताळमेळ नव्हता. कसं बसं शुद्धीवर आल्याच्या नंतर बघितलं, थोडंफार गुडघे वगैरे ठेचकाळले होते, डोक्याला टेंगळ आली होती, कुठे थोडंसं मानेला लचक भरली, अशा काही गोष्टी होत्या. पण हे सगळं करत करत कसं बसं आम्ही वडिलांनी जड काळजाने, वडिलांची मला खरंच कमाल वाटते, कारण त्यांनी प्रचंड सहनशक्तीने ते सहन केलं. कशी बशी ते मफलर असते का तो फेटा असतो काहीतरी गमछा बिमछा म्हणतात, ते सगळं गुंडाळलं आणि तसाच कान घेऊन ते थेट पुण्याला आले भोसरीला. शाळेत मला सोडलं. दुसऱ्या दिवशी माझे वडील गावाला आले, तर तसंच रक्ताळलेलं धोतर बितर ते सगळं तसंच घेऊन अक्षरशः त्यांनी कसं बसं ते गेवराईला इस्पितळ गाठलं, ऑपरेशन केलं. सांगायचा मुद्दा असा की ह्या अनुभवातून आम्हाला म्हणजे असं शिकायला मिळालं की राज्य सरकार आपली काळजी घेतं नाही असं नाही, परंतु आमच्या या अपघाताचा कुठचाही पंचनामा वगैरे असं काही झालं नाही, काय नाही. पण हा चित्त थरारक अनुभव मनाला प्रचंड वेदना देऊन गेला. आणि तिथपासून जवळजवळ हा अनुभव घेतल्यापासून कंप्लीट एक वर्ष गाडीत बसायची प्रचंड आमच्या दोघांच्या मनात भीती होती. आणि ज्यावेळेला गाडीने ब्रेक लावला की पोटात कसं कसं व्हायचं, असं करून ते आम्ही वर्ष कसं बसं कडेला लावलं. आणि हा अनुभव आपल्या सर्वांशी मला शेअर करावा. अर्थात हे करत असताना दुःख आहेच, पण मनातल्या भावना कुठेतरी व्यक्त कराव्यात म्हणून हा अनुभव आपल्या सर्वांशी शेअर करण्याचा छोटासा प्रपंच. Thank you.